हॅलो, नमस्कार. मी नीलम तुमचं सर्वांचं स्वागत करते आपल्या चॅनेलमध्ये, ज्याचं नाव आहे it's may house care. आणि आज आहे, आज जो जिथे मी ब्लॉग माझा एंड केला होता समुद्रावर, त्याचीच आहे नाईट. तर आज आहे बर्थडे आणि एक आमच्याबरोबर जे कपल आहे त्यांची आहे ॲनिव्हर्सरी. आवाज थोडं चेंज झाला आहे, कारण दिवसभर खूप दमलो, खूप खारट पाणी पिलो म्हणून. तर चला आता मस्त आज बर्थडे नाईट आहे आणि मस्त आपल्याला पार्टी आहे. तर चला मग ही पार्टी आता कसं एन्जॉय करणार हे तुम्हाला मी दाखवणार आहे. आणि हा आहे माझा पार्टीसाठी लुक. तर कसा वाटला ते नक्की सांगा. माझा ड्रेस पण मस्त छान ड्रेस आहे आणि हा ड्रेस मी ॲमेझॉनवरून मागवलेला आहे. तर चला आपण पार्टीसाठी जाऊया आणि मी तुम्हाला पुढचा ब्लॉग कंटिन्यू करते. आणि बाहेरचं सध्याचं जे वातावरण आहे ते असे आहे. सर्वजण बलून फुगवत आहे, कोण काय तयारी करते, कोण काय तयारी करते, तर अशी तयारी सर्वांची चालू आहे. आणि आता थोड्याच वेळात चालू होणार आहे आपला बड्डे. आणि इथे मी व्हॉइस ओव्हर का करते, कारण इथे गाणे चालू होते त्यामुळे. आणि विराज पण बघा, त्यांना फुगे म्हणजे बलून्स कसे फुगू लागतोय ते बघा. आणि मुलांना तर आवडतंच बलून्स वगैरे फुगवायला.
फुटले फुटे ते काय नाही. हे बांधलं बघा ना. बांधले का फुगे?
नाही बांधले पण.
थांब. कसे बांधले मग? हे काय केलं?
मी बांधतच होते, चिटकून गेले.
ए, ते
फुगे, खरी गोष्ट बोल.
ए, चल. हा, विराज, फुगा दे.
म्हणून राहत नाही जुनं काय.
बघा, याने हँड जॉब केलेत फुगे तुमचे.
हा, मग त्याला ऑरेंज दिला नाही. कुठे गेला ऑरेंज?
आणि बर्थडे गर्ल आणि माझ्या मिस्टरांचा बघा किती डान्स चालू आहे. ही माझी भाची आहे आणि तिचा बर्थडे आहे आणि मस्त गाणी लावलेली होती. ती तिच्या मामांच्या म्हणजे माझ्या मिस्टरांच्या मांडीवर बसली आणि खूप छान दोघांचा डान्स चालू होता बसल्या बसल्या.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday. Happy birthday to you.
आणि हे चालू आहे बार्बिक्यूवर मासे फ्राय करायचं काम. आम्ही बार्बिक्यू घरूनच सोबत घेऊन गेलेलो होतो आणि त्याच्यावरती सुरमई फिश आणले होते आणि खूप सारे फिश आम्ही त्याच्यावर फ्राय करून करून खाल्ले. हे ॲक्च्युली कोळशावरचं आमचं बार्बिक्यू आहे. त्याच्यानंतर मग आम्ही सर्वजण गेलो होतो जेवण करण्यासाठी. जेवणामध्ये बघा, आम्ही फ्राय केलेले मच्छी, वरण भात, उसळ होती, चपाती होती. तर रिसॉर्टवाल्या लोकांना आम्ही हे जेवण सांगितलं होतं ना, आमच्याकडे मच्छी फ्राय होतीच, तर ती आम्ही सर्वांनी खाल्ली. मग आम्ही सर्वजण मस्त आनंदात जेवण करत बसलो आणि त्यानंतर बसलो होतो आम्ही समुद्राच्या किनाऱ्यावर. त्यांनी छान अरेंजमेंट केलेली होती बसण्यासाठी. तर अंधारात एवढं दिसत नाही आहे, पण खूप छान खळखळ असा समुद्राचा आवाज येत होता. आणि आम्ही सर्वजण मग आता तिथे समुद्राच्या किनाऱ्यावर येऊन बसले आणि आता मस्त धमाल मस्ती आणि गेम करणार आहोत. आणि त्यांची ॲनिव्हर्सरी आहे, तर ती पण आम्ही सेलिब्रेट करणार आहोत. तर मग हे बघा, ॲनिव्हर्सरी सेलिब्रेट करता करता हे जे लावलेले होते साईडने, तर ते खूप चटके लागत होते आणि मुलं पण होते हातात, त्याच्यामुळे ते घाईघाई साईडला झाले. आणि ते माझ्या दिरांचं चाललं होतं की नाही नाही, चटका नाही लागत, पण मुलं असल्यामुळे ते थोडी रिस्क घेणारे, ते साईडला होऊन गेले आणि त्याच्यानंतर ते केक कापायला लागले.
ए, कापा ना.
हो, कट करा, कट करा.
चला चला चला, झालं होतं, चला आपल्या आमच्या रूम.
ए, घे, घे.
Bye bye, tata. Cristiano Ronaldo, Cristiano Ronaldo, सुई उनो ओ उनो.
आणि त्यानंतर यश गेला त्यांना केक भरवण्यासाठी. असे सर्वांनी बारी बारी मस्तपैकी त्यांना केक भरवले, खूप सारे फोटोज काढले आणि खूप सारा एन्जॉय केला त्यांचा पण ॲनिव्हर्सरी सेलिब्रेट करता करता. आणि त्याच्यानंतर आमचे आता गेम्स वगैरे चालू होणार आहे आणि खूप मज्जा आली, खूप एन्जॉय केला आणि असं आयुष्यामध्ये थोडेसे टाईम स्पेंड केला पाहिजे.
अरविंद, अरविंद पडांगे. अरविंद पडांगे.
जा बसा तिकडे.
काय सांगितलं काय माहिती.
जा बाबा तिकडे. नको, ही ऐकून जाऊ.
ए,
कॅन्सल झालं, यांनी एक क्लू दिला.
नाही नाही नाही.
कोणी ओ, लिंबुडा लिंबुडा, एकदम प्युअर गेम झालेला आहे, प्युअर गेम.
हे बोलले पहिले.
मला नाही आलो, जाऊ दे.
काय यार, एवढे तिची
मामी
अहो, मला आठवण
ए, हिला- हिला- हिला-
हा, तुझं तू कर, तुझं तू कर.
त्यांनी ऍक्टिंग बरोबर केली, पण तुम्ही ऐकले.
कोणतं?
निंबुडा निंबुडा, तुम्ही रॉंग सांगितलं.
नाही नाही नाही, तुम्ही तू बोलला ना.
बरोबर बोलले तुम्ही. हा, त्यांनी ऍक्टिंग बरोबर केली.
हे देऊ का त्याला क्लू देऊ का?
हो मग.
क्लू नाही.
चला, तुम्ही द्या.
नाव तर सांगा हिरोईन तर या.
नाव सांगा ना.
ओके, चल ये रे ताई.
हर्षिता.
इकडे बघा, हो, डोळे इकडे.
हा, मग डोळ्याने ऐकू नाही येत मला.
नाही नाही, लिप.
ओके, चलो चलो, एक मिनिट, एक मिनिट, मेरा बच्चा इधर आजा. अहो, मग ते तुझा प्रश्न आहे, आता आम्ही काही नाही करू शकत.
चला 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 चला,
ऍक्शन. चलो बेटा, इधर बैठो. खूप आहे.
रुथ कुठे रुथ?
माझ्या इकडे, माझ्या जवळ.
अरे यार, तीच फेमस आहे यार. काय यार, तुला देऊ का क्ल्यू? तू सांगशील का? मी क्ल्यू देतो.
बाप्पा पुढे बघा.
हे बघ.
बाप्पा पुढे बघा.
ए, बघू नका.
नाही बघा, मी cheating नाही करत. कर ना तू.
थांबा ना यार, काय यार.
काय?
बस इकडे, इकडे. तिकडे तोंड कर, तिकडे तोंड कर, तिकडे तोंड कर.
हा, नाही नाही, सांगितलं ना.
ऍक्टिंग जेव्हा करायची तिकडून यायचं असं गेट लगेच चालू करायची.
ए, कर ना तू, कर ना ऍक्टिंग.
लगेच चालू करायची.
गेटमधून.
नजर कोई इशारा मत करणे.
हा, चलो.
हा.
अरे तू सांग ना, तू कर ना
तू कर ना ग, मामी पण म्हणली होती ना.
दुसरं काय होणार आहे?
त्यांना हे नाही.
हा.
हा.
मी सांगितलं, अरे मी सगळ्यात बेस्ट क्ल्यू दिलाय.
थांबा.
डायरेक्ट मूवीची ऍक्टिंग.
ये क्या है?
चांगलं सगळं.
ये क्या था? ये क्या था?
या ते गाणं.
अरे नाही, तू ऍक्शन
झालं, चुकलं. काय होतं?
दीपिका पादुकोण एक बॅडमिंटन प्लेअर आहे ती.
तुमच्या जनरल नॉलेज तुमच्या
असं कसं काय यार, तुम्ही क्ल्यू चुकी नाही ना.
दीपिका पादुकोणच्या
अरे अरे असं करायचं ना, पादुकोण असं करायचं.
बॅडमिंटन प्लेअर आहे तुम्ही.
एक नंबर.
मला असं वाटतं मी हारलो तर सगळेच हारायला पाहिजे, त्यामुळे मी अवघड देतो.
चला आता रेडी.
क्लू पण.
कोण? नाही नाही, तुम्ही सांगितलं एकमेकांना.
ए, बघा, बघा, बघा.
मी ऐकलं होतं. मी तो आवाज स्पष्ट ऐकला होता.
नाही हो बाबा, स्टेप येते.
ए चुप चुप चुप. ए, हर्षिता सांगते.
नाही नाही नाही, तू तुझ्या मोठ्या पप्पाकडे बघून हे करत होती.
नको ना. सांग बरं, असं बघून नाही होत.
तिच्या गाण्याची स्टेप. कसं कसं, परत परत.
झालं, या बसा इकडं आमच्या लाईन मध्ये.
Nilam Bhadange, Nilam Bhadange.
आमच्या लाईन मध्ये बसा, चला.
आता देते, आता देते. हे करून सांगू का?
हा हा.
हा. आपण तोंडाने बोलायचं, ऍक्शन ओनली.
Action latest news.
हात कापले, डोके कापले, केस कापले, हात कापले, डोके कापले, केस कापले.
क्या बात है.
एकदम बस, चलो चलो चलो.
सांग ना मग, मला काय?
काय नाव आहे ते? ते कोण आहे मध्ये कापून काय नाव?
हात कापले, डोके कापले, हात कापले, केस कापले.
चला चला.
अरे काय यार, सिंपल है यार. हाँ चलेगा चलेगा, पुराना पुराना.
ओ हो, अरे बा हो.
ए, बाकी कोणी सांगू नका.
हे बटन बोलले शर्टाचे. हे डॅशिंग हिरो आहे, ऍक्शन हिरो आहे.
काय बोलतो, शिव्या घालतो.
हो, हाराल तुम्ही, बघा बघा लवकर.
दुसरा, दुसरा.
ऍक्टिंग मारी, ऍक्टिंग मारी. मला डायरेक्ट मला.
हा, action. अरे वा ना, वा, सगळं मार.
वादे, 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 वादे.
हळू हळू हळू.
ओळखलंय वादे.
ए, हर्षिता, मी देणार आहे क्लिप तुझं.
हो, कॅटरीना नाही पाहिजे.
नाही, कॅटरीन नाही सांगणार.
कॅटरीना गेली
ती बाद झाली, बाद झालं तिचं नाव आता.
कातारीना.
ए.
चल ना.
सरक ना हर्षिता.
चल ना तू.
हंसू.
हवा नको ना खराब करू.
हिंदीच माहिती नाही, मराठी का ओळखू?
ए हंसू, तू थांब. तू.
दीपिका पादुकोणचं पण झालं.
हो. मोठी मम्मीला.
आता बोलले हो नाही झालं मग करून जाईल ना.
तेव्हा तेव्हा कसं बघताय, तेव्हा व्हिडिओ मध्ये बघताय.
हा, चलो.
इकडे ऐकायला येतंय.
नाही आलं.
आलं.
आलं का?
नाही आलं, नाही आलं.
त्यांना नावच माहिती नाही. ए, तू दे जा. दे.
तू कर ना.
आता टिक टिक वन स्टार्ट होणार आहे.
ते कर ना, तू डान्स तर कर. नाही झालं, दुसरं नाव देतो तुला.
डान्स नाही, ऍक्शन आहे.
हे simple आहे.
डान्स नाही, ऍक्शन आहे.
काय पण, काय पण, काय पण करू शकतो.
बरं चल, हिंदी देतो, हिंदी देतो.
अरे.
एकदा पाच नाव चेंज केल्यानंतर एक नाव सिलेक्ट केलं, आता बघू. ये इकडे. ये.
वन.
तुम्ही गेस करा.
हा, वन.
हा, चलो.
2, 3, स्टार्ट.
मी काय सांगू? हा, बघितलं का यार, सिंपल नाव दिलंय.
टिक टिक वन.
गाणं कोणतं?
हा.
टिक टिक.
अरे, फेमस पिक्चर आहे.
टिक टिक थ्री.
आता कुठं?
हा, काय?
बर बर बर, सिंपल, अजून एक सिंपल देऊ का?
बसंती. बसंतीच ना मग.
हा, मग नाव सांगा ना.
अरे, हेमामालिनी.
पाच नाव चेंज केले बरं का, हे हारलेले बरं का ऑलरेडी.
नाही नाही, आता जे ऍक्शनचे तिथं नाव ते पिक्चर तेच घ्यावं लागेल ना.
बसंतचं नाव काय?
आजोबांचं नाव विचारलं काय आणणार आपण?
बसंतीचं नाव काय पण?
बरं, आता आहे ना, विनर कोण झाले? तुम्ही दोघं झाले, हे झाले. आता तुमच्यामध्ये फायनल होणार, ठीक आहे? तुमच्यामधून एक विनर निघणार.
टाय ब्रेकर होणार आता, टाय ब्रेकर.
हा, ठीक आहे. तर आता कोण पहिलं स्टार्टिंग करणार? तुम्ही काय हे?
आता ते
आम्हीच, हा बोला.
तुम्हीच करणार का? मग चला इकडे, मी क्ल्यू देतो ना, तुम्ही बसा इकडे, तिकडे तोंड करून बसा.
आणि आता जरा
काय? चलो ए, पेचलो पेचलो.
वास आणि तुमच्या भावाने लय वास दिला.
बापरे.
ए चल, हे सांगितलं बरोबर. ए, हिनं बरोबर केलं.
हो, सांगितलं already.
उद्या आई तू पुढं.
एका एक फ्री होईल.
ए, काय?
अरे नाही नाही, एवढं कुठं सांभाळू? नाही नाही नाही, माफ करा.
नाही नाही, असं नाही, जाऊ दे.
नाही नाही, मला माफ करा.
चला, सिंपल सांगतो इकडे. नाही, दुसरं सांग.
अरे.
ए, याचं काही सिंपल बिंपल नाही राहत अशी हे नाही राहत.
हा ना, लय स्वतः. हा ना, बाग ना बुट त्याला.
आता तिला काय अशी एक आहे का? हा? तिला एक डान्स
आणि म्हणे बॅडमिंटन प्लेअर.
धडके आधी.
मग आता ती सिग्नेचर स्टेप आहे ती.
करते तू यार.
तिला काही स्टेपच नाहीये अजूनपर्यंत तरी.
तू बोलू नको. हा, बघू. मला माहिती आहे.
ले गए ले गए दिल ले गए ले गए ले गए ले गए. माधुरी दीक्षित नाही यार.
ए, गलत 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 गलत.
अरे दिल्ली गेले.
ती ती ही.
हा हा.
दोन्ही कंबाईन होते ना.
हा, दोघी नाचल्या होत्या दोघी.
कपूरची, हा, करीना कपूरची बहीण.
हा.
तिचं नाव नाही आवडत. तिला आवडतच नाही तर काय केलं?
आता मलाच माहिती नाही मी काय हाताने म्हणू, काय?
करीना कपूरची बहीण ना.
हा.
ते असं होतं, असं होतं.
करिश्मा कपूर आहे, त्यांना नाव नाही आलं पण त्यांनी क्ल्यू सांगितलं.
अरे पण ती आवडत म्हणजे
नाही आवडत तर नाही आवडत, जाऊ दे, जाऊ दे, सांग. तुला कोणती पसंत करायला लावतो?
गाणं आवडत मी.
चलो नाही.
ठीक आहे.
धासू आहे रे ना, थांबा.
काय ओळख?
ए, ताई तिथं बस.
पिकाचू कुठे?
विराज इकडे.
विनय इकडे.
तर त्या गावी नाशिकला आलं, त्यांच्याकडे राहतो. माझी मम्मी आली तरी.
राजवीर. राजवीर.
ए, तू किती मिनिटाचा व्हिडिओ काढलाय?
23.
पायाच्या खाली बघ.
27, 3 second.
तेव्हा तर पिकाची 1.5 वर्षाची होती.
ए, चल चल, तिथं बस.
किया झाली तिचं नाव किया आहे ना.
हा, चलो स्टार्ट. हा, स्टार्ट आहे.
ए, थांब निकिता बघ.
हा, चलो.
आम्ही नाही झाली लगेच झाली.
ए,
आ, बापरे.
गलत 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 गलत.
देवानंदच आहे ना.
नाही आहे ना.
अरे नाही, आई शपथ.
राजेश खन्ना बोला यार.
राजेश खन्ना.
राजेश खन्ना बोला. ए, गलत है यार. मैं राजेश खन्ना बोला है, देवानंद का
एकदमच चुकीचं.
अरे ये देवानंद
नाही, नाही, हे राजेश खन्ना आहे, हा देवानंद आहे, तू मिक्स केले.
हाँ, मैं राजेश खन्ना बोला है, देवानंद का
भाई ते भाऊ भाऊच आहे ना. थांबा.
चला, सांगा सांगा, दुसरं सांगा.
ए, असं थांबा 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 एक मिनिट.
बंड खोला.
हे बर का, ऍक्टिंग जरा पुअर आहे बर का पण.
Very much.
Acting वर तर जगतोय मी.
तुटते ना म्हणून अशी व्यवस्थित झोप नाही.
हो, इकडे या ना.
ए, थांबा एक मिनिट.
रितेश देशमुख, रितेश देशमुख.
नाही, नाही. केसच नाही पाहिजे.
या स्टाईल मध्ये कोण आहे?
ए, बोलू नका ना, बोलू नका ना कोणी.
गोविंदा. दादा कोंडके?
नाही.
गोविंदा.
नाही, सुटली गाडी, पळाली.
असं कोण आहे?
अरे अरे, मला कळलं.
ए, बोलू नका ना कोणी मध्ये.
बोल नका कोणी रे, टप चालू आहे, टप.
One tick tick, two tick tick, three tick tick, Four tick tick, five tick tick, tick tick six, Pari six, Pari seven.
tick tick four.
एवढे क्ल्यू दिले तरी जमले नाही.
परी eight.
ए, काय यार, what is this यार?
आ, मी पहचाना.
हा, पहचाना.
झालं का टाइम अप? शक्ती कपूर.
अरे, उसने आऊ करके दिखाया, आऊ आऊ करके दिखाया, आऊ आऊ करके दिखाया, शक्ती दिखाया.
नाही, तुम्ही गोविंदा बोलले ना?
तो नाही का?
तर ते बरोबर बोलले, गोविंदाच्या बरोबर नाही का शक्ती कपूरचं ते?
हा, मग तुला बोललो ना गोविंदाच्या बरोबर शक्ती कपूर.
हा, त्यांनी बरोबर बोललं ना. आऊ.
शक्ती तुला दाखवतोय.
शक्ती.
ते नाही का नाडे हलवून ते करायचे.
ऐका ना, तो आऊ नाही, तसं नाही, ते नव्हतं पाहिलं.
ओ, पण खूप हार्ड दिला तुम्ही.
नाही, हार्ड दिलं नाही.
टॉप हिरो मधले द्यायचे ना.
अहो, शक्ती कपूरचा असं होता.
Side hero.
ए, शक्ती कपूर टॉप आहे यार, नाव आहे यार.
शक्ती कपूरचा हा रोल एकदम फेमस आहे. त्यांनी ते नाडे आले आले केलेले. दादा कोंडके म्हणले, पण मला लगेच ओळखू आलं का शक्ती कपूर आहे म्हणून.
लगेच ओळखलं, अर्ध्या लोकांनी ओळखलं. मग
चलो.
आणि नशीब माझ्याकडे
चला, एक ग्लास, एक ग्लास, एक ग्लास.
सांगितलं असतं.
बरं, थांबा थांबा थांबा.
आमिर खान.
आमिर खान.
ठीक है, हो क्या?
पीके तो, पीके तो आमिर खान.
ठीक है हो, हा.
चलो, ए, हंसी.
टेबलवर बसून जायचं.
ए, जा ना विराज, तू नाही ऐकायचं.
मला समजलं. R R R.
ए, अरे, ए, बाद झालं हे पण.
दोनदा भांड फोडलं.
भांड फोडलं दोनदा.
माझी मुलगी आहे ती.
काय? ए, पण.